पोळ्यांच्या आमटीबरोबर खा, नाहीतर मटणाच्या रस्स्याबरोबर लय भारी लागणार हा इंद्रायणीचा जीरा राईस. इंद्रायणी तांदळाचा जीरा राईस बघतोय आज आपण इथे. आपण नेहमी असा सुटसुटीत फडफडीत जीरा राईस बनवत असतो, पण तुम्ही कधी इंद्रायणीच्या तांदळाचा असा जीरा राईस केलाय का? एक नंबर लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे बघा इंद्रायणीच्या तांदळापासून जीरा राईस बघतोय. एकदम सोपी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. त्यासाठी एक फुलपात्र मी इंद्रायणीचे तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा असा स्लाइस करून कापून घ्यायचा आहे. आता इथे खडे मसाले घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल खडे मसाले असतील ते तुम्ही वापरू शकतात. दालचिनी, वेलची घेतले तीन चार, लवंग घेतले तीन चार, मिरी घेतलेली आहेत, एक चमचा जिरं घ्यायचं आहे आणि तुम्हाला जे खडे मसाले तुमच्याजवळ अवेलेबल असतील ते तुम्ही वापरा. त्यानंतर बघा कुकर गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे सगळे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले अगदी मंद तावावर अर्धा मिनिट छान परतून घ्यायचे. सुगंध एकदम अप्रतिम येतो. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जे जिरं घेतलं आहे, एक ते दीड चमचा जिरं, ते घालून घ्यायचं आहे. जिरं थोडंसं जास्त घालायचं आहे कारण आपण इथे हा जीरा राईस बनवतोय. आता छान जिरं फुलू द्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हा स्लाइस केलेला कांदा घालून घ्यायचा. एकदम सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यात तयार होते, पण भन्नाट लागतो हा जीरा राईस चवीला. तुम्ही नक्की एकदा पोळ्यांच्या आमटीबरोबर आता खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. त्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे स्वच्छ धुवून घेतलेले इंद्रायणीचे तांदूळ आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायचेत. आता हे तांदूळसुद्धा आपल्याला या कांद्याबरोबर एखाद मिनिट छान परतून घ्यायचेत. साधारण मी इथे एक फुलपात्र तांदूळ घातलेले आहेत. एक फुलपात्राला मी दीड ते पावणे दोन फुलपात्र पाणी घालणार आहे. आपल्याला खूप जास्त फडफडीत हा जीरा राईस करायचा नाहीये. इथे मी एक फुलपात्र तांदळासाठी दीड ते दोन फुलपात्र पाणी घालून घेतलेलं आहे. घ्यायचं बघा, एक मिनिटभर छान याला अगदी या खड्या मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी घालून छान मीडियम फ्लेमवर दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. एकदम पाच मिनिटात तयार होतो, पण एकदम भन्नाट लागतो. तुम्ही आता खूप सण येत आहेत, आपण घरी पोळ्याची आमटी बनवणार आहे किंवा काही ठिकाणी धुलिवंदनला मटण बनवलं जातं, तर तुम्ही एकदा तरी हा इंद्रायणी तांदळाचा जीरा राईस नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर कुकरचं झाकण बंद करूया आणि छान दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता कुकर थंड झाल्यावर एक नंबर हा जीरा राईस आपला तयार झालेला आहे. खूप सारी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरम गरम तुम्ही मटणाच्या रस्स्याबरोबर किंवा पोळ्यांच्या आमटीबरोबर, अगदी वरण तुम्ही जी डाळ करता त्या डाळीबरोबरही एक नंबर हा जीरा राईस लागतो.
तर नक्की ही जिरा राईसची रेसिपी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही एकदम पाच मिनिटात होणारे जिरा राईसची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.